एक प्रश्न एक गुण. एका पोत्यात 128 किलो साखर याप्रमाणे 8 पोत्यात साखर किती किलो होईल? ठीक आहे, बघा मित्रांनो, एक पोतं लक्षात घ्या, मी इथेच तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून असं लिहित आहे. इकडे काय एक पोतं, याप्रमाणे काय म्हटलं त्यांनी, एका पोत्यात किती आहे मित्रांनो, 128 किलो, ठीक आहे, किलोग्राम, 128 किलो साखर आहे. समजलं का? पोतं किती आहे एक, इथे किती 128 किलो, याप्रमाणे 8 पोत्यात. आता इथे पोत्याच्या ऐवजी किती पाहिजे आपल्याला मित्रांनो, 8 पोत्यात. तर इथे 8 येण्यासाठी काय करावं लागेल मित्रांनो, याला 8 ने गुणावं लागेल, कारण की आपल्याला इथे 8 पोत्यासाठी काढायचं. इथे 8 ने गुणलं तर 8 गुणिला 1चं उत्तर काय आलं मित्रांनो, आता इथे 8. तर इथे 8 ने गुणलं तर याला काय करावं लागेल, याला 8 ने गुणावं लागेल. ठीक आहे, इथे बरोबरचं चिन्ह, तुम्हाला फक्त याचा याचा गुणाकार करता आला पाहिजे. तर 8 पोट्यासाठी 8 गुणिला 128चं जे उत्तर येणार तेवढी किलो तुम्हाला साखर. तर 8 गुणिला 128 किती झाले मित्रांनो, 8 8 जा 64 चे 4. बघा मित्रांनो, आता मी पूर्ण गणित सॉल्व्ह नाही करत तरी तुम्हाला उत्तर सांगतो कोणतं असेल. बघा 8 गुणिला ह्या 8चा गुणाकार होईल एकक एककचा, 8 8 जा 64 जे 4, हातच्या किती आले 6. तर ह्या एकक स्थानावर 4 आहे. ऑप्शन्स बघा A B C D, एकक स्थानावर 4 असलेलं कोणतं उत्तर आहे मित्रांनो, फक्त एकच ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन बी. मी आता पूर्ण गणित सॉल्व्ह केलं का, नाही केलं, तरी सुद्धा मी काय करेल, परीक्षा जर मी दिली तर मी डायरेक्ट ऑप्शन बीला टिक करणार आणि पुढे जाणार. मला माहीत नाही की याचा गुणाकार 1024च येणार, पण मला याची गॅरंटी आहे की एकक स्थानावर 4च येणार आणि ऑप्शनमध्ये 4 असलेलं एकक स्थान एकच आहे. तरी आपण सॉल्व्ह करून बघूया. 8 8 64 4, हातचे आले 6, 8 2 16, 16 अधिक 6 किती आले मित्रांनो 22, 22चे मित्रांनो 2 आले. ठीक आहे, आणि परत हातच्या किती आले 2, तर इथे 8 1 8 9 10 ॲड केल्यावर 1024. बघा मित्रांनो 1024 झालं की नाही, समजलं का? तर असे तुमचं प्रॅक्टिस जेव्हा कराल तर तुम्हाला अशा पद्धती समजतील की कशा पद्धतीने न पूर्ण गणित सॉल्व्ह करता उत्तर टिक करायचं. ह्या गोष्टी खूप कामात येतात परीक्षेमध्ये.